म्हणजे आम्हाला माहिती मिळालेल्या ह्याच्याप्रमाणे की नगरपालिकेच्या शेवटच्या टप्प्यातच झेडपीचं इलेक्शन जाहीर होईल आणि या दृष्टिकोनातून सगळ्यांना प्रश्न पडला असेल की लोकसभा झाली, विधानसभा झाली, वर्षभर भैया कधी आले नाही आणि अचानक आज पक्षाची बैठक घ्यायला कसे आले. आदरणीय पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी, जयंत पाटलांनी ज्या बैठका राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या झाल्या मागच्या आठवड्यामध्ये, त्यात त्यांनी पूर्ण जिल्हाभर फिरायला मला सांगितलं, नाही तर मी माझ्या लोकसभा मतदारसंघ सोडून दुसरीकडे ढवळाढवळ केली नाही. कार्यकर्ते येत होते, त्यांची कामं मार्गी लावत होते, परंतु आता अधिकृतरित्या पक्षाने मला सगळीकडे फिरायला सांगितलेलं आहे आणि जबाबदारी टाकलेली आहे, म्हणून आजची बैठक ही लागलेली आहे आपली. आणि सर्व सूचना ज्या काही आदरणीय पवार साहेबांनी साहेबांनी सुप्रियाताईंनी आणि प्रदेशाध्यक्षांनी दिलेले आहेत त्याची अंमलबजावणी जिल्हाध्यक्ष, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आम्ही पार पाडणार आहोत. मोहोळ तालुक्याची राजकीय परिस्थिती अत्यंत विचित्र झालेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, अनेक चर्चा ऐकतोय आम्ही सुद्धा, पेपरच्या माध्यमातून असेल, काही कार्यकर्ते समक्ष येऊन बोलतायत की काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये गेले जे अजितदादांच्या राष्ट्रवादीत होते आणि काही लोकांचं एक आघाडी करून लढायचं चाललेलं आहे. परंतु मी या ठिकाणी स्पष्टपणाने सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे कोणत्या आघाडीच्या चिन्हावरती बिलकुल लढणार नाही. पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सत्तर टक्के हे युवकांना आणि नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची, तेच तेच चेहरे नाही. आणि जे कार्यकर्ते काहीच नसताना आणि संकटाच्या काळात पवार साहेबांच्या मागे उभे राहिले त्या सगळ्यांना संधी द्यायचं काम या माध्यमातून होणार आहे. तर मोहोळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा पक्ष हा महाविकास आघाडीबरोबर युती करेल की जे महाविकास आघाडीचे नेते मंडळी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढायला तयार आहेत. आम्ही म्हणत नाही राष्ट्रवादी चिन्हावर लढा, सेना असेल, काँग्रेस असेल, त्यांनी त्यांच्या त्यांच्या चिन्हावर लढावं. योग्यता असेल, वाटाघाटीमध्ये जागा पंचायत समिती असेल, नगरपालिकेची असेल, झेडपीची असेल सोडून, परंतु एक वेगळी आघाडी रजिस्ट्रेशन करायची आणि त्याच्यावर लढायचं आणि पुन्हा इकडे तिकडे उड्या मारायच्या हे होणार नाही. एक वेळ आमचा एकही पदाधिकारी निवडून नाही आला चालेल, परंतु लढा देणार आहे आणि नवीन फळी उभं करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, आपण लढणार आहे, पवारसाहेबांच्या आदेशाने लढणार आहे आणि नवीन फळी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई, शशिकांत शिंदे साहेब, जयंत पाटील साहेब आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक स्ट्रॉंग फळी आणि नवीन तरुण कार्यकर्त्यांना प्रत्येक ठिकाणी संधी द्यायचं काम आपण करणार आहे. जिल्हा लेवलला म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातली मी एकटे निर्णय घेणार नाही. जिल्हाध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली पक्षाने सगळे आजी माजी आमदार, खासदार आणि काही सेलचे अध्यक्ष यांची एक कोर कमिटी केलेली आणि काही ज्येष्ठ मंडळी असतील की ज्यांना अनुभव आहे अशांची एक कोर कमिटी केलेली. ती कमिटी अख्ख्या जिल्ह्यातल्या नगरपालिका, झेडपी, पंचायत समिती या सगळ्या इलेक्शनची उमेदवारीची तिकडं फायनल करणार आहे. त्यामुळं कार्याध्यक्षांनी आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आप इच्छुकांनी आपापले अर्ज पक्षाच्या विहित नमुन्यामध्ये त्यांच्याकडे ती सुपूर्द करावेत. लवकरच जिल्ह्याचा दौरा आम्ही पूर्ण करतोय. आता उद्या कुर्डवाडीची बैठक आहे, त्यानंतर करमाळा, सांगोला, बार्शी आणि अक्कलकोट आणि मंगळवेढा अशा आम्ही बैठका येत्या दोन तीन दिवसामध्ये सगळ्या संपवतोय आणि त्यानंतर कोर कमिटी एका ठिकाणी बसेल आणि आलेल्या अर्जातून उमेदवार निवडेल आणि त्याच पद्धतीने जिल्हाध्यक्ष सेना असेल, परत काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडीची संलग्न असलेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांशी चर्चा करेल. एखाद्या ठिकाणी समविचारी कोण व्यक्ती येणार असेल त्यांचाही आम्ही विचार करू, परंतु आमची अट हीच राहील की विद्यमान सरकारच्या विरोधात ज्यांना काम करायचं आहे अशांनीच आमच्यामध्ये यावं. आम्ही कुठं सेटलमेंट करण्याच्या भानगडीत पडणार नाही, परंतु कडवा लढा देण्याचं काम शरद पवारांचे आणि विजयदादांचे मावळे या जिल्ह्यांमध्ये करतील हा ठाम विश्वास मी तुम्हाला सगळ्यांना देतो. त्यामुळे खचून जायचं नाही, संख्येवर अवलंबून राहायचं नाही. लोकसभेत दिसलेला आहे संख्या कुठं होती आणि काय चमत्कार झाला. आज सुद्धा तेच वातावरण आहे आणि आपल्याला लढायचं आहे ते शेतकऱ्यासाठी लढायचं आहे, सुशिक्षित बेकारांसाठी लढायचं आहे, गोरगरीब जनतेसाठी लढायचं आहे. आणि हा लढा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या सगळ्यांची साथीची आम्हाला गरज आहे. मला शंभर टक्के खात्री आहे की सत्ता असो नसो तुम्ही पवारसाहेबांवरची निष्ठा कुठं ढळून दिलेली नाही, विजयदादांवरची निष्ठा ढळून दिलेली नाही. त्यामुळं आपण लढणार आहोत. त्यामुळे तयारीला लागा, बिनधास्त तयारीला लागा सगळ्यांनी. काही करून आपण ही इलेक्शन चांगल्या पद्धतीने लढायचे आणि शांत डोक्याने लढायचे, एवढं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आश्वासित करतो. आणि नवीन पदाधिकाऱ्यांना आणि तालुका अध्यक्षांना विनंती करतो की जी काही भांडणं आहेत ती बंद खोलीत, एकामेकाची गचुरी धरू आपण बंद खोलीत, तर बाहेर येताना सगळ्यांनी एकीनच बाहेर यायचं आणि एकीनच लढा द्यायचा. खुल्या व्यासपीठावर कधीही कुठलाही प्रश्न मांडायचे नाहीत. काय असेल ते बंद खोलीत काय तुम्हाला बोलायचं ते बोला. आणि तुमची अजून तालुका कार्यकारिणीची बॉडी झालेली नाही, तुमची अडचण होती घरची, हे मी समजू शकतो, परंतु आता दोन दिवसामध्ये अख्ख्या तालुक्याची कार्यकारिणी तुम्ही आणि विधानसभा अध्यक्षांनी प्रत्येक सेलचा अध्यक्ष, ते प्रत्येकाची बॉडी प्रत्येक सेलची, आणि नुसतं तालुका अध्यक्ष नेमला आणि ते घरी येऊन बसला असं चालणार नाही. जवळजवळ पस्तीस सेल आहेत, पस्तीस सेलचे जर पस्तीस पदाधिकारी म्हटलं तर जवळजवळ हजाराच्या आसपास कार्यकर्त्यांना तुम्ही काम करण्याची संधी उपलब्ध करून देताय. त्यामुळे दोन दिवस अजिबात वेळ वाया घालवू नका. सगळ्या नेते मंडळींशी चर्चा करा, साहेबांबरोबर राहिलेली साहेबांच्या विचाराची जी माणसं आहेत प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याशी चर्चा करा. ज्यांना तालुका प-, पातळीवर काम करायचं आहे त्यांना तालुका पातळीवर, ज्यांना जिल्हा पातळीवर काम करायचं आहे त्यांना जिल्हा पातळीवर. माझी अट एवढीच राहील किंवा जिल्हा अध्यक्षांची अट हीच राहील की ती लेटर पॅड घेऊन घरी बसायचं नाही किंवा स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी वापरायचं नाही. ज्याच्या मागं माणसं आहेत, समाजातले काम करायची तळमळ आहे, अशांनाच पद द्या, भलं कमी असू द्या, तीस निवडायला सापडत नाहीत, दहाच द्या, तर ती दहा अशी पाहिजेत की शंभर जणांना हलवणारी पाहिजे. या पद्धतीची माणसं तुम्ही निवडावीत अशी मी या ठिकाणी तुम्हाला दोघांनाही विनंती करतो. आणि सगळ्यांनी ही मीटिंग संपल्यापासूनच कामाला लावा अशी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा.